रोटरी क्लब ऑफ कळवणचा पदग्रहण समारंभ उत्साहात संपन्न. रोटरी क्लब ऑफ कळवणचा दोन हजार पंचवीस सव्वीस या रोटरी वर्षासाठीचा पदग्रहण समारंभ शनिवारी एकोणावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी हरिओम लॉन्स, माछली नगर, कळवण येथे उत्साहित आणि मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला. या समारंभात रोटरी क्लबचे किरण सुरेश निखाडे यांनी नवीन अध्यक्ष म्हणून आणि रोटरी क्लब गणेश सुरेश पालखे यांनी नवीन सचिव म्हणून पदभार स्वीकारला. दोघांनी आपल्या कार्यकाळात सामाजिक, शैक्षणिक व आरोग्यविषयक उपक्रम राबविण्याचे संकल्प केला. कार्यक्रमाच्या निमित्ताने रोटरी नॅशनलचे अध्यक्ष फ्रान्स्को ॲरेझो आणि डिस्ट्रिक्ट गव्हर्नर ज्ञानेश्वर शेलके यांचा आदरपूर्वक उल्लेख करण्यात आला. प्रमुख उपस्थिती मान्यवर रोटे राजेंद्र भांबरे, माजी प्रांतपाल, रोहितस वारुळे, तहसीलदार कळवण, किरण सूर्यवंशी, विभागीय पोलीस अधिकारी, अनुकुरी नरेश, विभागीय अधिकारी व सह जिल्हाधिकारी, कैलास चावडे, तहसीलदार बागलान, कौतिक पगार, नगराध्यक्ष कळवण, प्रियंका बागुल, सहप्रांत अधिकारी. शिवचरित्र व्याख्यानाने प्रेक्षक मंत्रमुग्ध. कार्यक्रमात शिवचरित्रकार यशवंत गोसावी यांचे विशेष जाहीर व्याख्यान आयोजित करण्यात आले होते. जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, समाजसेवा हीच खरी भक्ती या विषयावर त्यांनी प्रभावी विचार मांडले. किरण निखाडे यांचे स्पष्ट नेतृत्व दर्शन. रोटे किरण निखाडे यांनी अध्यक्षपद स्वीकारताना रोटरी क्लब कळवणच्या माध्यमातून ग्रामीण भागातील गरजू लोकांपर्यंत सेवा पोहोचवण्याचा संकल्प केला. त्यांचे संयमी नेतृत्व आणि सामाजिक कार्याची जाण क्लबसाठी निश्चितच प्रेरणादायी ठरेल, असा विश्वास सर्वांनी व्यक्त केला. उत्कृष्ट आयोजन, प्रमोद भाऊ सूर्यवंशी यांचा पुढाकार. या कार्यक्रमाचे सूत्र आयोजन प्रमोद मोठा भाऊ सूर्यवंशी, अध्यक्ष दोन हजार चोवीस पंचवीस आणि सर्व सदस्यांनी केले. त्यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण समारंभ सुरळीत आणि भव्य पद्धतीने पार पडला. Girna varta bureau report, Kalwan.